AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर प्रवरा नदीपात्रात दोन तरुण बुडाले आहेत. एक ढोलवाडी, एक घुलेवाडी येथील असल्याचे समजते. रोटेशन बंद केले आहे, पण खोल खड्ड्यात बुडाले. नगरपालिका विहिरीजवळ ही घटना घडली. आदित्य रामनाथ मोरे वय सतरा, राहणार घुलेवाडी, श्रीपाद सुरेश काळे वय सतरा, राहणार कोळवाडे, संगमनेर तालुक्यातील युवक आहेत. गेल्या काही वर्षात वाळू उचलण्यासाठी सतत विरोध करूनही रिक्षा व बैलगाडीद्वारे वाळू चोरी करणाऱ्यांनी गंगामाई, हनुमान टेकडी, केशवतीर्थ व महादेव मंदिराच्या परिसरातून सातत्याने प्रचंड वाळू उपसा केला आहे. त्याचा परिणाम नदीपात्रात प्रचंड मोठे खड्डे आणि कपारी निर्माण झाल्याने नौख्या पोहणाऱ्यांसाठी संगमनेरचे नदीपात्र अत्यंत धोकादायक ठरले आहे. AVP news, Bhausaheb Waghchaure Patil, समूह संपादक.